नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. तर आज तारीख आहे वीस अकरा दोन हजार पंचवीस. तर आज बघू शकता मार्केटमध्ये शंभर ते दीडशे गाड्यांची आवक दिसून येत आहे. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे.
रुपये करा ऐंशी रुपये रुपये पंधराशे नव्वद पंधराशे किती अकरा करा.
जाय चौदाशे ऐंशी रुपये पंधराशे पंधरा पंधरा झाले पंधरा अकरा
नाही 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 नाही. ते ऐंशीचे मला वाटले एक्क्याऐंशी पंच्याऐंशी झाले म्हणून.
पंधरा अकरा पंधरा पंचवीस सव्वीस पंधरा पन्नास एकावन्न पंधरा एकावन्न एक एकावन्न दोन पंधराशे एकावन्न रुपये तीन.
पंधरा पंचवीस सव्वीस तीस चाळीस पन्नास.
काय भाव गेली मका?
चौदा एक्कावन्न.
चौदा एकावन्न. कुठले तुम्ही?
नाही गावा.
नाही गावान जायला पण
आता ते दोन हजार रुपयाला जायला पाहिजे होते.
मग आता
पण मग आता काय काय करणार आहे, शेतकऱ्याकडे लक्षच नाही. मोदी साहेबांनी सांगितलं होतं का बाबा आजचे दिन येतील, आता आजचे दिन तर काही येण्याची अपेक्षा नाही राहिली, आता मरण्याचेच दिवस आले, दुसरं काही नाही. आणि यांच्या काळात येणार नाही असा तर माझा स्वतःचा आत्मविश्वास वाटतो. यांनी आपल्याला कुठली कर्ज माफी देऊ नये, कुठली योजनाही देऊ नये, फक्त शेतीमालाला व्यवस्थित भाव मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
बरोबर.
हा?
भाव नसल्यामुळं काय
काय करणार आहे भाव नसल्यामुळं? हा? आणि अतिवृष्टी इतकी झाली तर बास करीन दोन दोन तीन तीन हजार रुपये आले होते अतिवृष्टीचे आम्हाला.
<laughs>
त्याच्या पुढे त्याने काय होणार आहे? हा? तीनशे रुपये गुंठा एक बाई एकर लावायची की तीनशे रुपये गुंठ्यानं बारा हजार रुपये एकर.
दोन हजार रुपयात काय होत?
मग सांगा तीनशे रुपये गुंठ्यानं बाई कांदे लावणारी घेऊन राहिली आणि यांच्या शंभर सत्तर रुपये गुंठ्यानं काही होईल का शेतकऱ्यात? हा, काय होणार आहे शेतकऱ्यात?
त्यात काय होणार आहे?
यांनी कुठली योजना देऊ नये, कुठलंच काही देऊ नये, शेतीमालाला भाव द्या. आता कांदे चार पाचशे रुपये जातात, काय त्या येणं होणार आहे हो? हे निर्यात बंद करायची, भाव वाढला की निर्यात बंद करायची आणि भाव कमी झाला तर मग निर्यात वाढवायची नाही. एक दिवसात निर्यात बंद करून टाकीत कांद्याच्या टायमाला, मग तेवढं काम जमत.
हम्म. काका काय भाव गेली मका? पंधराशे. कुठले तुम्ही?
माटगावची.
बाडगाव. किती दिवस झाले मका काढून?
आठ दहा दिवस झाले. हजार एकवीस हजार पावती.
मग आता
कांदा ना पण कांदे ना असं केलं, मकानी तसं केलं, तर हातातच नाही ना देव. आता पिकाचा शेतकऱ्यांची लई अवस्था वाईट आहे. सरकार लक्ष द्यायला तयार नाही अजिबात.
अजिबात नाही, अजिबात नाही. सरकार म्हणजे सरकार सरकारचा भाव राहिले.
तर सरकारचं पाहून राहिलं ते त्यांचे त्यांचे जाऊ दे. आपले मोटर आले पंधरा दिवस पाण्यात होती बा. पाण्यातून मका काढले, गुडघे एवढ्या पाण्यातून मका काढले बाहेर.
यावेळेस परिस्थिती लय बिकट. का काय भाव गेली मका?
पंधराशे पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
कालच काढले.
काल काढले, आज आणले. कुठले बियाणं होतं?
हा म्हणताय
आडवंटा हो गेली दादा.
चौदाशे.
चौदा दोन. कुठले तुम्ही?
सबरोड देवळगाव.
किती दिवस झाले मका काढून?
हा आता काढून पंधरा एक दिवस झाले.
मका काढून किती दिवस झाले? लय डागली
आणि ओली झाली पावसामुळे.
हम्म.
काय भाव गेले दादा?
पंधराशे सत्तावन्न रुपये.
पंधरा सत्तावन्न. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून?
चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस. कुठलं बियाणं?
काय देणं नाही माहिती.
काय भाव गेले दादा मका?
चौदाशे पाच.
चौदाशे पाच. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. किती दिवस झाले मका काढून?
बारा तेरा दिवस.
बारा तेरा दिवस. लय डागले.
चौदाशे पाच गेली म्हणलं. चौदाशे पाच. सोळा.
डागले मका गेली मका.
पंधराशे बासष्ट.
पंधराशे बासष्ट. कुठले तुम्ही?
निमगाव मठ.
निमगाव मठ. किती दिवस झाले मका काढून?
झाले सात आठ.
सात आठ दिवस. काय अपेक्षा होती तुमची?
हा,
अपेक्षा काय होती? काय भाव झाले पण होती?
हजाराची होती, पण काय आता गेली नाही ना. पंधराशे बासष्ट.
गेले दादा मका चौदाशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही? आंदोर. किती दिवस झाले मका काढून? चार पाच दिवस. बियाणं कुठलं? बियाणं बियाणं कुठलं होतं? आडवंटा. किती? सातशे सातशे एकावन्न. म्हणजे असा कलर नाही आला. दादा माका सोळाशे सव्वीस.
सोळा सव्वीस.
कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले माका काढून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. कुठलं बियाणं? सातशे एकावन्न. आता काय भाव गेली माका?
सोळाशे एक.
सोळाशे एक. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
दोन दिवस.
दोन दिवस. कुठलं बियाणं आहे?
हे कॅप्सूल.
काय अपेक्षा आहेत तुमचे?
सतराशे, साडे सतराशे, अठराशे जायला पाहिजे.
हा,
सोळाशे तरी गेली.
सोळाशे गेली.
झालंय, निलाव झाला आता खाली.
काय भाव गेले काका माका?
ते बासष्ट रुपये.
पंधराशे बासष्ट. कुठले तुम्ही? अंगणगाव. किती दिवस झाले माका काढून? पंधरा दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं आडवंटा सातशे एक्कावन्न. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जाईल पण?
सोळाशे.
हं?
सोळाशे.
सोळाशे नाही, पंधराशे गेले नाही.
पण दहा बारा दिवस वाळवली ना ती.
मग एक सरासरी मार्केट आता तेच चालू आहे, पंधराशे. एक दोन ट्रॅक्टर जाते फक्त मग, बाकी तसंच आहे. हा का काय भाव गेली माका?
दाजी म्हणे
दादा, काय भाव गेली माका?
पंधराशे एकाहत्तर.
पंधराशे एकाहत्तर. कुठले तुम्ही? पिंपरी. किती दिवस झाले माका काढून?
पण दहा बारा दिवस पाहिजे.
काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
आमच्या अपेक्षा तर मस्त सतराशे पर्यंत जायला पाहिजे होते, पण नाही गेली.